नमस्कार मित्रांनो, आपल्या Technical Knowledge चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत transformer म्हणजे काय, त्याचे मुख्य भाग कोणते आणि त्याचे कार्य काय आहे. जर तुम्ही electrical engineering शिकत असाल किंवा ITI diploma करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. चला तर सुरुवात करूया. transformer म्हणजे काय? transformer हा एक इलेक्ट्रिकल डिव्हाइस आहे जो AC voltage बदलतो. म्हणजे जर आपल्याला कमी व्होल्टेजला जास्त व्होल्टेज करायचे असेल तर आपण स्टेप-अप transformer वापरतो आणि जर जास्त व्होल्टेज कमी करायचे असेल तर step down transformer वापरतो. transformer हे electromagnetic induction या तत्वावर कार्य करते. त्यात दोन मुख्य कॉईल असतात, प्रायमरी आणि सेकंडरी. आता बघूया कोर. ट्रान्सफॉर्मरचं हार्ट म्हणजे त्याचा कोर. हा कोर मॅग्नेटिक फ्लक्ससाठी मार्ग तयार करतो. कोर हा प्रामुख्याने लॅमिनेटेड सिलिकॉन स्टील शीट्सपासून बनवलेला जातो, ज्यामुळे एडी करंट लॉस आणि हिस्टेरिसिस लॉस कमी होतात. कोरचे दोन मुख्य प्रकार असतात, एक शेल टाईप आणि दुसरा कोर टाईप. शेल टाईपमध्ये वाइंडिंग ही कोरभोवती असते आणि कोर टाईपमध्ये कोर वाइंडिंगभोवती असतो. आता आपण बघूया वाइंडिंग, प्रायमरी वाइंडिंग आणि सेकंडरी वाइंडिंग. प्रायमरी वाइंडिंगमध्ये आपण इनपुट व्होल्टेज देतो. AC voltage दिल्यानंतर त्यातून एक अल्टरनेटिंग मॅग्नेटिक फील्ड तयार होते, जी कोरमधून प्रवास करते आणि सेकंडरी वाइंडिंगपर्यंत पोहोचते. प्रायमरी वाइंडिंगचं टर्न रेशिओ ठरवतं की transformer स्टेप-अप आहे की स्टेप डाऊन आहे. आता बघूया सेकंडरी वाइंडिंग. सेकंडरी वाइंडिंगमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनमुळे व्होल्टेज तयार होतं. हा व्होल्टेज प्रायमरी वाइंडिंगच्या तुलनेत जास्त किंवा कमी असू शकतो. टर्न रेशिओवरून आपण आउटपुट व्होल्टेज मिळवतो. त्यानंतर आहे transformer ऑइल. ट्रान्सफॉर्मरच्या आतमध्ये मिनरल ऑइलचा वापर करतात. ऑइलचा वापर हा कूलिंग आणि इन्सुलेशनसाठी केला जातो. कूलिंग म्हणजे वाइंडिंग आणि कोरमधून तयार होणारी उष्णता शोषून घेणे आणि इन्सुलेशन म्हणजे इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किट होण्यापासून वाचवणे. त्यानंतर आहे मेन Tank. संपूर्ण transformer हे मेन टँकमध्ये असते. हा टँक मजबूत लोखंडाचा असतो आणि आत ऑइल भरलेलं असतं. यामुळे transformer सुरक्षित राहतो आणि तापमान जे आहे ते नियंत्रित राहतं. Conservator tank. Conservator tank ही मेन टँकच्या वर असते. transformer गरम झाला की ऑइल एक्सपांड होतं. जेव्हा जास्त ऑइल कन्झर्वेटरमध्ये जातं, ते थंड झाल्यावर ते परत मेन टँकमध्ये येतं, म्हणून ऑइल लेवल ही मेंटेन राहते. आता बघूया ब्रीदर. ब्रीदर हा एक छोटासा पण महत्त्वाचा भाग आहे. तो ट्रान्सफॉर्मरमध्ये जाणाऱ्या हवेतला मॉइश्चर म्हणजे ओलावा काढून टाकतो. यात सिलिका जेल भरलेलं असतं, जे ओलावा शोषून घेतं. सिलिका जेल चांगला आहे की खराब ते कसं ओळखायचं? जर सिलिका जेलचा रंग निळा असेल म्हणजे सिलिका जेल चांगला आहे आणि गुलाबी असेल तर ते खराब आहे, पण त्याला आपण उन्हामध्ये ठेवून परत ते यूज करू शकतो. त्यानंतर आहे बुशिंग. बुशिंग म्हणजे ट्रान्सफॉर्मरमधून बाहेर येणाऱ्या वायरसाठी इन्सुलेटेड टर्मिनल्स. हे पोर्सेलिन किंवा कंपोजिट मटेरियलपासून बनवलेले असतात. यामुळे हाय व्होल्टेज वायर सुरक्षितपणे बाहेर आणल्या जातात. नंतर आहे कूलिंग ट्यूब्स, ज्याला रेडिएटर असे म्हणतात. transformer नेहमी चालू असल्याने तो गरम होतो. त्याला थंड ठेवण्यासाठी कूलिंग ट्यूब्स किंवा रेडिएटर फिन्स वापरले जातात. हे ऑइलला थंड करण्याचं काम करतात. आणि शेवटी आहे बकोज रिले. बकोज रिले हा फक्त मोठ्या ट्रान्सफॉर्मरमध्ये वापरला जातो. मोठ्या पॉवर ट्रान्सफॉर्मर्समध्ये बकोज रिले असतो. तो ट्रान्सफॉर्मरमध्ये फॉल्ट झाल्यास गॅस तयार होतो आणि गॅस तयार झाली तर तो अलाराम देतो किंवा ट्रान्सफॉर्मरला ट्रिप करतो. म्हणजे हे एक प्रोटेक्शन डिव्हाइस आहे. मित्रांनो, आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशाच आणखी टेक्निकल मराठी व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.